मिरजेत आर के वटकर म्युझिकल हाऊस येथे लेदरलेस वेदरलेस तबला, चर्मवाद्यामध्ये क्रांती, सिंथेटिक स्किनचे पेटंट, विदेशातही तबल्याला मोठी मागणी, विजय व्हटकर यांची माहिती. मिरज हे तंतुवाद्याचं माहेर म्हणून ओळखलं जातं. त्यासोबतच आर के म्युझिकल हाऊसचे विजय व्हटकर यांची चर्मवाद्य संपूर्ण भारत तसेच परदेशाही मोठी मागणी आहे. कैलासवासी रामचंद्र व्हटकर यांची ही तिसरी पिढी आज तबला, ढोलकी, इतर इत्यादी चर्मवाद्य निर्मितीमध्ये सध्या कार्यरत आहे. दिवंगत उस्ताद झाकीर हुसेन तसेच तालयोगी पंडित सुरेश तळवलकर यांच्यासह जगातील प्रसिद्ध संगीतवादकांना त्यांची वाद्य पुरवली जातात. ही वाद्य पुरवत असताना चर्मविद्या वाद्याला पर्याय म्हणून त्यांनी लेदर लेस आणि वेदरलेस सिंथेटिक स्किन तबला बनवून चर्मवाद्यामध्ये क्रांती घडवलेली आहे. सध्या चर्मवाद्यांमध्ये स्वरातून बेसूर होणे याला एक पर्याय म्हणून त्यांनी सिंथेटिक स्किन तबला तयार केला. कोरोना कालावधीमध्ये सर्व व्यवसाय ज्यावेळेस बंद पडले, त्यांनी भविष्यात सर्व चर्मवाद्यांच्यावर गदा येऊ शकते हे ओळखून त्यांनी त्याच्यावर संशोधन सुरू केले. 3 वर्ष अथक परिश्रम घेतल्यानंतर हे सिंथेटिक स्किन तयार केले जाते. त्यानंतर विजय व्हटकर यांनी प्रसिद्ध संगीत वादकांना हा सिंथेटिक स्किन तबला तयार करून दाखवला. त्यांनी हिरवा कंदील दाखवल्यानंतर याची मोठी प्रमाणात निर्मिती सुरू केली. विजय व्हटकर यांनी त्याचे पेटंट घेतले आहे. संपूर्ण भारतात मिरजेत एकमेव सिंथेटिक स्किनचे तबले आर के म्युझिकल हाऊस या ठिकाणी तयार केले जात आहेत. विदेशात या तबल्यांना मागणी वाढलेली आहे. तालयोगी पंडित सुरेश तळवलकर यांनीही या तबल्यावर स्टेज प्रोग्राममध्ये साथ रंगत केलेली आहे. मिरज हे तंतुवाद्याचं माहेर म्हणून ओळखलं जातं आणि त्यासोबतच चर्मवाद्याचे क्रांतीनगरी म्हणून आता ओळखली जाणार आहे.
हे आम्ही चालू केलं आणि आज बऱ्यापैकी लोक हे वापरतात. याला आता स्टेज प्रोग्रामला लोक वापरायला लागलेले आहेत आणि हे एक सध्या लेदर इन्स्ट्रुमेंटमध्ये क्रांती म्हणावं लागेल, ह्याची सुरुवात झालेली आहे. जसं प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना काहीतरी बदल होत असतो, पण आमच्या संगीतच्या ह्या वाद्यामध्ये तसा पारंपरिकमध्ये काय बदल झाला नव्हता, हा आम्ही घडवण्याचा प्रयत्न केला आणि आता त्याला चांगले हे आलेलं आहे आणि कलाकार लोक वापरायला लागलेले आहेत. राहिला भाग की आपल्याला हे इन्स्ट्रुमेंट जे आहे हे भारतीय इन्स्ट्रुमेंट आहे तबला टाका, पण आता बऱ्याच देशामध्ये ह्याचा वापर होतो, जगामध्ये बऱ्याच ठिकाणी याचा वापर होतो. आता परवाच आपण पाहिलं असेल की आपल्या देशाचे पंतप्रधान चायना दौऱ्यावर होते, त्या टायमाला भारतीय सतार आणि तबल्यातून त्यांचं स्वागत झालं. तर हे आपण बघत असताना हे काय बसवलेलं बीट एक 2-4 दिवसातून नव्हतं, तर ते जे वाजवत होते ते कमीत कमी 5 वर्ष रियाज केल्यानंतर जे तयार होतं ते त्यांनी सादर केलं. म्हणजे हे परदेशात देखील तबल्याला म्हणा किंवा सतारीला म्हणा किंवा आमच्या भारतीय संगीतातल्या वाद्यांना परदेशात पण फार चांगली मागणी आहे. आणि हे स्किल असं आहे की हे स्वरातून हलत नाही. हा जे लेदरचा तबला आहे हा स्वरामधून बेसूर झाला तर परत स्वरामध्ये मिळवावा लागतो. पण हा एकदा आपण स्टेज प्रोग्रामला स्वरामध्ये ट्युनिंग केलं तर प्रोग्राम संपेपर्यंत ह्याला हातोडी लावायची गरज नाही, कारण ह्याला कोणताही हवामानाचा परिणाम होत नाही. त्यानंतर हे जे वैशिष्ट्य असं आहे की हा लेदरलेस आहे, ह्याला कुठंही लेदर वापरलेलं नाही आणि वेदरलेस आहे, ह्याच्यावर हवामानाचा परिणाम होत नाही. त्यामुळे हा जो प्रोजेक्ट आहे हा सक्सेस आहे आणि भविष्यामध्ये ह्याला फार मोठी मागणी आहे. तर हे आम्ही करत असताना ह्या व्यवसायामध्ये आम्ही गेली 4 पिढ्या काम करतो. माझे आजोबा, वडील, मी तिसरी पिढी आहे आणि माझे चिरंजीव आहेत 2, हा ऋषिकेश आहे, हा प्रमोद आहे, हे दोघं आम्ही आधी चौथी पिढीमध्ये काम करतोय. आणि हे करत असताना आमची जबाबदारी असते की प्रत्येक वेळेला नवीन काहीतरी संशोधन केलं पाहिजे, म्हणून हा प्रयोग आम्ही केला आणि हा सक्सेस झालेला आहे. तर आता याची परदेशात पण मागणी भरपूर आहे, भविष्यामध्ये हा मोठा उद्योग होऊ शकतो. तर जर आपल्या भारत गव्हर्नमेंटनं जर याला प्रोत्साहन दिलं तर हा मोठा उद्योग होऊ शकतो. आणि ह्याचं पेटंट आम्ही घेतलेलं आहे, ह्याचं पेटंट मला मिळालेलं आहे, हे कायदेशीररित्या पूर्ण आम्ही पेटंट ह्याचं हे केलं आहे. आणि या अशा प्रकारे एक वेगळं क्रांतीची सुरुवात म्हणावं लागेल, ही सुरुवात झालेली आहे मिरजेतून. आणि ही सुरुवात होण्यासाठी आम्हाला 3 पिढ्या काम करावं लागलं तेव्हा हे सक्सेस येतं. तर हे करत असताना स्टेज प्रोग्राममध्ये तबले जेव्हा वाजतात तेव्हा एक वेगळा आनंद असतो, कारण आपण डिझाईन केलेला, आपण निर्माण केलेला एक तबला डागा स्टेजवर वाजतोय. हा तबला डागा कोण बनेगा करोडपतीमध्ये अमिताभ बच्चनच्या वाढदिवसानिमित्त जो प्रोग्राम होता, पंडित नीलाद्री कुमार आणि पंडित सत्यजित तळवलकर त्यांनी पहिल्यांदा हा स्टेजवर वाजवलेला आहे. आणि तिथून म्हणजे पहिली सुरुवात महान अभिनेता जे आमचे महानायक आहेत त्यांच्या वाढदिवसातून सुरुवात झाली. आणि आम्ही गेली 30-35 वर्ष उस्ताद झाकीर हुसेन यांचंही काम केले. त्यामुळं हा तबलाही त्यांनी पाहिलेला आहे, पण फक्त स्टेज प्रोग्रामला वाजवलं नाही. आज आमचं दुर्दैव म्हणावं लागेल की आज ते आमच्यामध्ये नाही आहेत, म्हणून नाही तर फार आनंद झाला असता, हा तबला त्यांनी वाजवला असता आणि पाहिला असता, स्टेज प्रोग्राम केला असता तर त्यांनाही आनंद झाला असता. कारण ते नवीन नवीन प्रयोग सतत विचार करायचे आणि सांगायचे की नवीन कुछ तो करो, तर त्या पद्धतीनं आम्ही केलं. पण काळाच्या पुढे काय आपल्याला कोणाला काय करता येत नाही, त्यामुळे ते आज जिथे पण असतील तिथून नक्की ते आशीर्वाद देत असतील असं मला वाटतंय. आणि हा जो उपक्रम झालेला आहे हा फार चांगला झालेला आहे. भविष्यामध्ये याला चांगले दिवस येतील ह्यात तीळ मात्र शंका नाही.
Bureau report, SBN Marathi, Miraj.